नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. कधी कधी नातं तुटत नाही, तर फक्त बोलणं थांबतं. ही कविता आहे त्या नात्याची जिथं प्रेम तर आहे, पण शब्द हरवलेत. जाळे अंधाराचे फिटता फिटेना, जाळे अंधाराचे फिटता फिटेना, वाद नात्यातील मिटता मिटेना. जाळे अंधाराचे फिटता फिटेना, वाद नात्यातील मिटता मिटेना. प्रेम आहे तरी शब्द आडवे उभे, प्रेम आहे तरी शब्द आडवे उभे, घेतले समजून तरी जुळता जुळेना, घेतले समजून तरी जुळता जुळेना, वाद नात्यातील मिटता मिटेना. हातात हात असूनही पोहोचायच्या वाटा हरवतात, हातात हात असूनही पोहोचायच्या वाटा हरवतात. आवाजात राग असतो, आवाजात राग असतो, पण नजरेतलं प्रेम दिसता दिसेना, वाद नात्यातील मिटता मिटेना. आठवूनी दुःख जखमा जपतो, आठवूनी दुःख जखमा जपतो, विसरून सुख प्रेम विसरतो. भविष्याची जाण असूनही, भविष्याची जाण असूनही भूतकाळ सुटता सुटेना, वाद नात्यातील मिटता मिटेना, वाद नात्यातील मिटता मिटेना. असूनही एका छताखाली मन दूर दूर झाले, असूनही एका छताखाली मन दूर दूर झाली, जिंकली ती विचित्र शर्यत नातं जागविण्याची, जिंकली ती विचित्र शर्यत नातं जागविण्याची. डोळ्यात पाणी ओठांवर हास्य असता, वाद नात्यातील मिटता मिटेना. कधी सोडायचं तर कधी थांबायचं असतं, कधी सोडायचं तर कधी थांबायचं असतं. आठवणींच्या ओढीने मन पुन्हा वळतं, आठवणींच्या ओढीने मन पुन्हा वळतं. प्रेम असूनही दोघांना, प्रेम असूनही दोघांना चुकतंय कुठं हेच कळता कळेना, वाद नात्यातील मिटता मिटेना.
शस्त्र झाले मौन, शब्द झाले विष. शस्त्र झाले मौन, शब्द झाले विष. शब्द सुटले तरी अर्थ मिळता मिळेना. शब्द सुटले तरी अर्थ मिळता मिळेना. वाद नात्यातील मिटता मिटेना. जाळे अंधाराचे पेटता पेटेना. ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.